नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, पी एम किसान सन्मान निधीच्या हप्त्यासाठी सतराव्या हप्त्यासाठी काही शेत लोक प्रतीक्षेत आहेत, तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला पी एम किसान सन्मान निधीचा पुढील हप्ता कधी येणार याबद्दलची अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगणार आहे. तर त्याचपूर्वी मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत ई के वाय सी जर केली नसेल तर तुम्ही या पोर्टलला येऊन ते के वाय सी करून घ्यायचे किंवा तुमच्या आपल्या जवळच्या ऑनलाईन सर्व्हिस सेंटरशी संपर्क साधून तुम्ही के वाय सी करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, कृषी विभागाच्या योज अंतर्गत तुम्हाला ते लँड सीडिंग तिथं तुम्हाला येस करण्यासाठी तुम्हाला कृषी ऑफिसशी संपर्क साधायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आधार सीडिंगसाठी तिथं तुम्ही जर नो असेल तर तुम्हाला हा हप्ता पुढील येणार येणार नाही. तर मित्रांनो, लँड सीडिंग येस करण्यासाठी तुम्हाला तिथं बँकेशी संपर्क साधून तुमचं आधार एन सी पी एलला लिंक करायचं आहे. एन सी पी एलला जर लिंक असेल तरच तुम्हाला हा पुढील हप्ता येणार आहे. तर मित्रांनो, त्यापूर्वी तुम्हाला यासाठी कुठले क्षेत्र लोक प्रतीक्षित आहेत त्या शेतकऱ्यांची यादी आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहेत. आणि त्याचपूर्वी तुम्हाला हा हप्ता जूनच्या अखेरीपर्यंत तुम्हाला हा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही यादी तुम्हाला पाहण्यासाठी बेनिफिशरी लिस्टला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील पेजवरती रिडायरेक्ट केलं जाईल. या पेजवर आल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं महाराष्ट्र इथं स्टेट सिलेक्ट करायचं आहे. स्टेट इथं आपलं महाराष्ट्र आपण सिलेक्ट केलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पुढं डिस्ट्रिक्ट तुमचं जे असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुढे तुमचं सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा तालुका कुठला आहे तो तालुका तुम्हाला इथं निवडायचा आहे. तालुकाला निव निवडल्यानंतर तुमचं ब्लॉक तुमचं इथं निवडून घ्यायचं आहे. ब्लॉक निवडल्यानंतर तुम्हाला पुढं तुमचं गाव, ज्या तुम्ही क्षेत्रामध्ये तुमचं गाव आहे, लँड आहे, ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. ते निवडल्यानंतर तुम्हाला पुढे गेट रिपोर्ट या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पुढे तुमच्या गावाची यादी तुम्हाला दर्शवली जाईल. तर या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांची नावे आहेत त्या शेतकऱ्यांना हा हा पुढील हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, इथं अल्फाबेट्सनुसार ए बी सी डी यानुसार तुमची नावं दाखवलेली जाईल दाखवलेली आहेत. तर त्यात तुमचं नाव आहे किंवा नाही ते तुम्ही इथं चेक करा. पहिल्या पन्नास पेजमध्ये जर नाव नसेल तर दोन नंबरला टच करा. असे दहा पेज आहेत. या दहा पेजमध्ये तुमचं कुठल्या सिरियल नंबरला नाव आहे ते तुम्ही तुमचं नाव आहे किंवा नाही ते तुम्ही त्यामध्ये पहा. जर नाव असेल तर तुम्हाला हा हप्ता पुढील मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ कसा वाटला आणि पुढील हप्त्याची अपडेट अजूनपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.